पिण्याच्या पाण्याबाबत राज्य सरकारकडून नियोजन सुरू आहे आणि टँकरच्या संख्येत वाढ करण्याचा सुद्धा विचार होतोय. पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी ही माहिती दिली आहे. राज्यात सध्या उन्हाळा आहे आणि आता उन्हाळ्यात ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाई बऱ्याच गावांमध्ये राज्यातल्या भासते, बऱ्याच भागांमध्ये भासते आणि त्या पार्श्वभूमीवर गुलाबराव पाटील यांनी ही माहिती दिलेली आहे.
जवळपास महाराष्ट्रामध्ये पस्तीस ते चाळीस टक्के, काही धरणांमध्ये काही धरणांमध्ये पन्नास टक्केपर्यंत पाण्याचा पिण्याचा साठा व्यतिरिक्त पाणी आहे. आणि मला तरी असं वाटतं की पिण्याच्या पाण्याच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. जवळपास आतापर्यंत मी तपास केला तर जवळपास शंभरच्या आसपास टँकर आतापासून सुरू झालेले आहे. आणि पुढच्या काळामध्ये पाण्याची पातळी जर पाहिली तर दिवसेंदिवस घसरत असल्यामुळे टँकरची वाढ होईल असं या ठिकाणी दिसत आहे. हे पाण्याच्या पिण्याच्या बाबतीमध्ये आपले आवर्तन सुटणार आहे नदीमध्ये. त्याचबरोबर आपलं शेळगाव बॅरेजबरोबर पाण्याचं आवर्तन आहे, हातनूरवरून बी पिण्याचं पाण्याचा विषय आहे. मला तरी वाटत जळगाव जिल्ह्यामध्ये तेवढी पाण्याची टंचाई भासेल, पण तरीसुद्धा आपण टंचाई आराखडा त्या ठिकाणी मंजूर करून ठेवला आहे.